विधानसभा तर गेली, पक्षही जायच्या मार्गावरती आहे. अशात मुंबई महापालिकाही गेली तर पक्षाचं अस्तित्वच राहणार नाही ही भीती उद्धव ठाकरेंना आहे आणि ती रास्तही आहे. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं उद्धव ठाकरे आपापल्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेत आहेत. येत्या तीन महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील असे संकेत मुख्यमंत्र्यांनी दिल्यानंतर उद्धव सेना खडाडून जागी झाली. लोकसभा आणि विधानसभेत जनतेनं साफ नाकारल्यावरती आता किमान मुंबई तरी आपल्या ताब्यात राहावी यासाठी आता उद्धव ठाकरे तयारीला लागलेत. पण म्हणजे ते काय करणार आणि त्याचा उबाठाला फायदा होणार का हे या व्हिडिओतनं तुम्हाला समजावून सांगतो. मात्र त्याआधी कृपया घेऊन टाक या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. तसंच मुंबई महापालिकेत उद्धव ठाकरे सेनेची कामगिरी कशी असेल याबद्दल आपलं मत अगदी मोकळेपणाने व्यक्त करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. देशातली सर्वात श्रीमंत महापालिका म्हणून मुंबई महापालिकेकडे पाहिलं जातं. हिचं मागच्या वर्षीचं बजेट होतं तब्बल बावन्न हजार कोटी रुपयांचं. देशाची आर्थिक राजधानी म्हणून मुंबईची ओळख आहे. मग जी मुंबई देश चालवते त्या मुंबई महानगरपालिकेची तिजोरी किती श्रीमंत असेल विचार करा. एकट्या मालमत्ता करातून दरवर्षी सहा हजार कोटी मुंबई पालिकेच्या तिजोरीत जमा होतात. महापालिकेच्या ऐंशी हजार कोटींच्या ठेवी आहेत. मग ही सोन्याची कोंबडी उबाठाच्या हातात गेली तीस वर्ष आहे. मात्र आता या महाकाय तिजोरीच्या चाव्या महायुती सरकारच्या ताब्यात जाताना पाहणं उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिलेदारांसाठी किती वेदनादायी असेल विचार करा. म्हणजे आता मुंबई महापालिकेत पराभव झाला तर उबाठाचं अस्तित्वच संपुष्टात येऊ शकतं अशी गत आता पाहायला मिळते. मग आता हीच अस्तित्वाची लढाई लढायला म्हणजे तसा प्रयत्न करायला उद्धव ठाकरे सरसावलेत. मग आता उद्धव ठाकरे काय करणार असा प्रश्न तुमच्या मनात आला असेल तर सांगतो. उद्धव ठाकरेंच्या उबाठानं मुंबईतल्या छत्तीस विधानसभा जागांसाठी शिवसर्वेक्षण यात्रा सुरू केली होती आणि त्यानंतर मुंबईतल्या छत्तीस विधानसभा निरीक्षकांनी आपला अहवाल उद्धव ठाकरेंना दिलाय. आता उद्धव ठाकरे येत्या सव्वीस डिसेंबरपासून मातोश्रीवरती बैठकांचं सत्र राबवणार आहेत. यात पदाधिकाऱ्यांचा आढावा सादर केला जाणार आहे. म्हणजे आधी निरीक्षकांचा आलेला अहवाल आणि मग पदाधिकाऱ्यांचा अहवाल इथं उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत मांडला जाणार आहे आणि त्या दृष्टीनं मुंबई महापालिका निवडणुकांची आखणी केली जाणार आहे. मग नरेटिव्ह काय घेऊन जायचं यावरती सांगोपांग चर्चा होईल. अर्थात पुन्हा हिंदुत्वाची कास धरणं आणि मराठी माणसाचा मुद्दा हातात घेण्याशिवाय उबाठा सेनेला पर्याय नाहीये. त्यात गेल्या काही दिवसात परप्रांतीयांनी मराठी माणसावर केलेले हल्ले यामुळे उद्धव ठाकरेंना मराठी माणसांचा कळवळा येणार हे नक्की आहे. त्यात मागच्या निवडणुकीत भाजप आणि त्यावेळची एकसंघ शिवस शिवसेना वेगवेगळे लढले होते. त्यात भाजपनं जबरदस्त मुसंडी मारून उबाठाच्या गटात धडकी भरवलेली होती. आता तर भाजपसोबत शिंदेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना आहे, त्यामुळे उबाठा गटाला या निवडणुकीत एकट्यानं लढावं लागणार आहे. त्यात त्यांचा पराभव होऊन मुंबई महापालिका त्यांच्या हातातून जाणार हे सुद्धा स्पष्ट आहे.
त्यात महाविकास आघाडीत असूनही उबाठानं स्वबळाचा नारा दिलाय, त्यावर सविस्तर चर्चा होईल. मग आपल्याच महाविकास आघाडीतल्या मित्रपक्षांसोबत लढायचंय, त्यांना काही ठिकाणी सांभाळून घेण्याचा प्रयत्न होईल वगैरे वगैरे. आधी उद्धव ठाकरे कधी कोणत्या पदाधिकाऱ्यांची मातोश्रीवरती बैठक घेणार आहेत पाहूयात. पहा, उद्धव ठाकरे करणार पदाधिकाऱ्यांची चर्चा. तारीख सव्वीस डिसेंबर, विधानसभा मतदारसंघ बोरिवली, दहिसर, मागाठाणे, दिंडोशी, चारकोप, कांदिवली आणि मालाड. सत्तावीस डिसेंबर अंधेरी पश्चिम, अंधेरी पूर्व, विलेपार्ले, वांद्रे पूर्व, वांद्रे पश्चिम, चांदिवली, कुर्ला, कलिना. अठ्ठावीस डिसेंबर मुलुंड, विक्रोळी, भांडूप, मानखुर्द, शिवाजीनगर, घाटकोपर पूर्व, घाटकोपर पश्चिम, अणुशक्तीनगर, चेंबूर, सायन कोळीवाडा. एकोणतीस डिसेंबर धारावी, वडाळा, माहीम, वरळी शिवडी, भायखळा, मलबार हिल, मुंबादेवी, कुलाबा. उद्धव ठाकरे जानेवारीत प्रत्येक शाखेला भेट देणार असल्याच्या चर्चा आहेत. एकेकाळी शिवसेनेची शाखा ही त्या भागातल्या मतदारांचा हक्काचा आधार होती, आता मात्र ती परिस्थिती बदलली आहे. चला आता थोडं आकडेवारीवरती बोलूया. लोकसभेत महाविकास आघाडीचा वरचष्मा राहिला हे नाकारता येत नाही. मात्र त्यानंतर जेमतेम चार महिन्यात झालेल्या विधानसभेला महाविकास आघाडीला मतदारांनी साफ नाकारलं. उबाठानं शहाण्णव जागांपैकी जेमतेम वीस जागांवरती विजय मिळवला, त्यातल्या फक्त दहा जागा या मुंबईतल्या आहेत. तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं विधानसभा दोन हजार चोवीस मध्ये मुंबईत सहा जागांवरती यश मिळवलंय. शिवाय भाजपनं सुद्धा मुंबईत पंधरा आमदार निवडून आणलेत. तर सना मलिकांच्या रूपात अजित पवारांच्या राष्ट्रवादीनंही एका जागेवरती विजय मिळवलेला आहे. महाविकास आघाडीबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी मुंबईत काँग्रेसचे तीन आमदार, राष्ट्रवादी शरद पवार गटाचा एक आमदार निवडून आलेला आहे. त्यामुळे आता ठाकरेंच्या हातून मुंबईही जाणार हे जवळपास नक्की मानलं जात आहे. यात उद्धव ठाकरेंना आणखी एका गोष्टीची काळजी घ्यावी लागणार आहे आणि ती म्हणजे निवडणूक लढवताना पक्ष एकसंध राहील. कारण उबाठात मोठ्या प्रमाणात आगामी काळात म्हणजे महापालिकेच्या निवडणुकीत फूट पडणार आहे असं चित्र आता पाहायला मिळतंय. फुटीचा फटका त्या त्या पक्षाला बसतो हे वेगळ्यांना सांगायची गरज नाही. मध्यंतरीच्या काळात उबाठानं हिंदुत्वाचा अजेंडा राबवण्याचा दुर्दैवी प्रयत्न केला खरा, मात्र महायुतीने त्यांची प्रत्येक मुद्द्यांवरती कोंडी केली आहे. अशात ही सारी आव्हानं पाहता फक्त मतदारांना भावनिक साथ घालणं इतकंच उबाठाच्या हाती राहिलंय. मतदारांनी भावनिक मुद्द्यावरती साथ दिली तरच मुंबई उद्धवाच्या हाती राहू शकते, मात्र ही शक्यता सुद्धा खूप कमी आहे असं वाटतं. मनसेला साथ घालण्याचा प्रयत्न सुद्धा यशस्वी होणार नाहीये, कारण दोन हजार सतराच्या निवडणुकीनंतर मनसेच्या सात पैकी सहा नगरसेवक उबाठाने फोडले होते, हेही राज ठाकरे यांच्या चांगलंच लक्षात असेल. विशेष म्हणजे हे नगरसेवक फोडताना उबाठा गटाला काहीच वाटलं नाही. उलट एकनाथ शिंदे जेव्हा चाळीस आमदार घेऊन निघाले तेव्हा मात्र त्यांना मानसिक त्रास झाला. उद्धव ठाकरे यांनी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत कोणता अजेंडा राबवावा आणि तो यशस्वी का होऊ शकतो व्हा व्यक्त घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया घेऊन टाक या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.